कारण मी स्वतः तीन चार वर्षांपूर्वी जेव्हा साहेब या ठिकाणी एंट्री केली होती, त्यातले साहेब आणि आजचे साहेब फार फरक आहे. असे आपल्या सुप्रभात योगाचे योगाचार्य, योगशिक्षक, माझे मित्र संतोषजी शिंदे साहेब यांच्या आज वाढदिवसानिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी जमलेला आहात. आणि खरं तर खूप छानपैकी यांनी हे घडवून आणलेलं आहे. कारण का तर जेव्हा लॉकडाऊन नंतर हा वर्ग बंद पडलेला होता, लॉकडाऊनमध्ये लॉकडाऊनच्या अगोदर देखील वर्ग होता आणि लॉकडाऊन नंतर हा वर्ग पूर्ण बंद पडला होता. कॉर्पोरेशनच्या नगरसेवकांचा यावरचा असणार जे काही अधिकार असतात वगैरे, म्हणजे कॉर्पोरेशनच्या नगरसेवकाकडे जाऊन आपण हा वर्ग घेऊ शकत होतो अगोदर, तोही प्रकार बंद झालेला होता. त्यामुळे नगरसेवक म्हणाले की आमच्याकडे काय नाही आहे, तुम्हाला वर्ग किंवा तो ती इमारत उपलब्ध करायची आहे तर तुम्ही आयुक्तांशी संबंध साधा किंवा त्यांच्याशी जे काही तुम्हाला कॉन्व्हर्सेशन करायचं आहे, बोलायचं आहे ते त्यांच्याशी बोला आणि त्यांच्याकडून तुम्ही परवानगी घ्या. आणि मला सांगायला सार्थ अभिमान वाटतो की या ठिकाणी शिंदे संतोष शिंदे साहेबांनी खूप प्रयत्न केला. आपणा सर्वांना ग्रुपवरती पाठवलं की तुमचे आधार कार्ड पाठवा, तुमचे फॉर्म भरून पाठवा, आणि ज्यांचे फॉर्म फक्त आधार कार्ड आलं तर त्यांचं फॉर्म भरण्याचं कामसुद्धा स्वतः साहेबांनी केलेलं आहे. आम्ही दोघांनी मिळून पुन्हा ते सगळे फॉर्म भरले, वीस पंचवीस फॉर्म साहेब घेऊन कॉर्पोरेशनमध्ये गेले आणि आयुक्तांशी तिथं सल्लामसलत करून ज्यांच्याकडे हा विभाग सोपवलेला आहे त्यांच्याशी बोलून या वर्गासाठी त्यांनी उपलब्धता करून या ठिकाणी दिलेली आहे. म्हणजे थोडक्यात ते जर तिकडे गेले नसते तर आपल्याला या हॉलमध्ये येता आलं नसतं, कारण आज याची मालकी जी आहे, याचा जो अधिकार आहे तो कॉर्पोरेशनकडे आहे. त्यामुळे नगरसेवक देखील याला काही करू शकले नसते. आणि त्यामुळं जास्तीत जास्त खरंच तर संतोष शिंदे साहेबांचे खूप धन्यवाद मानायला पाहिजे. एवढा छान वर्ग तुम्हाला इथे दिला आणि आपल्याला केवळ यायला जमत नाही म्हणून आपण इथे येत नाही, एवढ्या जवळ आहे आपल्या घराच्या जवळ. आणि हा सर्व वर्ग मोफत घेतला जातो हे त्यापेक्षा अजून चांगलं आहे. मोफत घेतला जातो. आज याच वर्गासाठी तुम्ही बघता बाहेर एक एक हजार दोन दोन हजार फी आकारली जाते आणि इथे मात्र मोफत असून सुद्धा आपण त्याचा लाभ घेत नाही. ही खरं तर एक शोकांतिका आहे. आणि म्हणून माझी आपणा सर्वांना विनंती आहे की या नवीन वर्षामध्ये दोन हजार चोवीसमध्ये एक संकल्प करा की आम्ही तर येणारच आहोत, शिवाय माझ्या शेजारची एक नाही तर दोन, दोन नाही तर तीन माझ्यासारख्याच असणाऱ्या व्याधी असणाऱ्या स्त्रियांना देखील किंवा पुरुषांना देखील आपल्या घरात मिस्टर असतील, मिस्टरांना सांगा आणि त्यांना देखील या ठिकाणी घेऊन या. आणि असे आणि असे आपले सर्वे सर्व Santosh Shinde साहेब, खरं तर त्यांचं काम योगापेक्षा फार वेगळं काम दुसरं एक आहे, ते तुम्हाला सांगायचं राहील की संभाजी ब्रिगेड जी महाराष्ट्रामध्ये देशामध्ये जी नाव मोठं नाव झालेलं आहे आणि त्याचे ते सध्या प्रदेशाचे म्हणजे प्रत्येक महाराष्ट्र प्रदेशाचे प्रवक्ता म्हणून काम करतात माझ्या माहितीप्रमाणे, बरोबर ना सर? संपूर्ण प्रवक्ता म्हणून काम करतात. म्हणजे कुठे कुठे काय होईल ना त्याचा अभ्यास करतात आणि त्याच्यावर व्हिडिओ बनवतात आणि असंख्य व्हिडिओ त्यांच्या यूट्यूबला स्वतःचं चॅनल त्यांनी उघडलेलं आहे. हे पण आपल्याला माहीत पाहिजे. आपण मोबाईलवरती अनेक बघतो, त्यापेक्षा हे पहा, ते काय माहिती सांगतात ते ऐका. इतकी सुंदर माहिती ते सांगतात. आणि समाजामध्ये गुलामगिरी, मुद्दाम मी त्यांच्यासाठी आज एक गुलामगिरी नावाचं पुस्तक आणलंय पहा, महात्मा ज्योतिबा फुलेंचं.
क्या बात है,
कारण का तर महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले, राजर्षी शाहू महाराज यांच्या विचारांचा वारसा घेऊन हे संपूर्ण महाराष्ट्रभर यांचे विचार, या लोकांचे विचार समाजाला देण्याचं काम हे करतात. अतिशय महत्त्वाचं काम ते करत असतात पहा.
क्या बात है, वा वा,
आणि एवढ्या सगळ्या धावपळीतून, एवढ्या सगळ्या घाईतून ते यावर्षी एल एल बीचा कोर्स देखील करतायत, ॲडव्होकेटचा कोर्स देखील करतायत.
योगा करतात. हा,
त्याबद्दल त्यांचं देखील या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि आज त्यांना विनंती करतो की त्यांनी संपूर्ण भगिनींनी त्यांना औक्षण करावं. या ठिकाणी केक त्यांच्या नवीन वाढदिवसाच्या निमित्त थोडक्यात केक इथं कट केला जाईल. सर्वांना पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. साहेब, तुम्हाला पण हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.
तर तुम्हाला पण नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा. मी तर आज म्हणलं सगळं मुलांना छान झालं पाहिजे.
मी अगोदर हे करू, हे देऊ अगोदर मी त्यांना, मग नंतर तुम्ही ओवाळताय.
खरंच ना. खावा गोड आजच्या दिवस.
थांब जरा मला
पुढे घ्या, पुढे घ्या सर.
वा वा वा,
छान.
त्यांचाच फोटो पाहिजे. तुम्ही आता काढतोय शो.
Happy birthday to you. Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday. Happy birthday to you.
May God bless you. May God bless you. Happy birthday to you. अरे काय करतो? Happy birthday. छान छान छान.
हे असं हे करा म्हणजे मग सोयी.